बदनापूर तालुक्यातील डावरगाव येथील रहिवासी अक्सा रफिक खा पठाण आठ वर्षाच्या मुलीने जीवनातील पहिला रोजा पूर्ण केला. वजनपुरी येथील मुसा शिरा शेख राईस या मुलीने आपल्या जीवनातील आयुष्यातील पहिला रोजा ठेवून तो पूर्ण केला. इलियास बेग फतिमा शेख अख्तर या सात वर्षाच्या मुलीने जीवनातील पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल यावेळी समाजातील इलियास बेग, अल्ताफ शेख, पत्रकार सय्यद जलील, नजीर इनामदार, हाजी रफिक आजीस, डॉक्टर सय्यद रफिक सय्यद अली, जब्बर शेख, निसार मौलाना, रशीद खान, हाजी पठाण, सरफराज खान, जावेद खान, वासिम पठाण, फारुख खान, तोफाकी पठाण, शेख बाबर, खलीद पठाण, नब्बू पठाण, बच्चू पठाण, हकीम पठाण, आसेफ पठाण, हाजी लतीफ आदी मुस्लिम बांधवांनी रीतिरिवाजाप्रमाणे सर्वांनी या मुलींचे अभिनंदन केले. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar.